Seema's best किचनमध्ये आज आपण बनवतोय खारं वांगं. तरी एकदम सोपी रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये आणि जे घरामध्ये आहेत त्या साहित्यामध्ये ही खारं वांग्याची रेसिपी बनवते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर खारं वांगं एकदम टेस्टी लागण्यासाठी, चविष्ट लागण्यासाठी इथे मी वांगी चांगल्या पद्धतीची घेतलेली आहेत. तर ही गावरान पद्धतीची वांगी आहेत. तर वांगी आपल्याला अशी जांभळ्या कलरची असतात ती घ्यायची नाहीत, अशी थोडीशी पांढरट असतात ती घ्यायची आहेत, काटेरी वांगी. तेव्हाच आपल्या vangyachi bhaji छान चविष्ट होते. म्हणून निवडताना वांगी अशा पद्धतीने आपल्याला वापरायची आहेत. खूप छान ही चविष्ट लागतात वांगी. तर आता आपण ही वांगी कट करून घेऊया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण ही सर्व वांगी कट करून घेणार आहोत. तर वांगी कट करताना आपल्याला हे फक्त काटे काढायचे आहेत, त्याचा पूर्ण देठ आपल्याला काढायचा नाही. तर देठामध्ये सर्व चव असते म्हणून देठ काढून टाकायचे नाही. तर अगदी थोडासा शेंडा आपल्याला देठाचा कट करून टाकायचा आहे, तर जास्त आपल्याला कट करायचं नाही. तर आता आपण वांग कशा पद्धतीने कट करायचं आहे ते पाहूया. तर असे मी 2 छेद करत आहे आणि आपल्याला नंतर किडे आळी असते म्हणून अशा पद्धतीने कट मारायचा आहे. आपण 2 फोडी करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये असे थोडेसे कट मारायचे आहेत, म्हणजे मधी पण अशी अळी किंवा किडे असू शकतात, म्हणून अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे वांग्यांच्या फोडींना. तर कुठेही किडकं नाही किंवा अळी नाही अशा पद्धतीने अशी वांगी कधी पण वांगीची भाजी बनवताना अशी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. आता सर्व वांगी मी अशा पद्धतीने चिरून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, जेणेकरून वांगी काळी पडू नये म्हणून. तर आता आपण मसाला बनवूया खाऱ्या वांग्याचा. तर इथे हिरवी मिरची, लसूण आणि इथे भाजून घेतलेलं खोबऱ्याचा कूट आहे तो घातलेला आहे आणि पांढरे तीळ थोडेसे भाजून घेतलेले ते घालूया. आणि नंतर इथे जिरे घालायचे आहेत आणि कोथिंबीर. तर हे हिरवं वाटण आता आपण करून घेऊया. तर इथे आपलं हिरवं वाटण खाऱ्या वांग्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे मी ताट एक घेतलेलं आहे, जाडसर शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आपल्याला आणि जे आपण हिरवं वाटण केलेलं होतं ते घालूया. तर खारं वांग्यासाठी आपल्याला इथे हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. आता ही वांगी मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, काळी पडलेली नाहीत बिलकुल. तर इथे आपण या मिश्रणामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण या तेलामध्ये हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया आणि नंतर थोडीशी मी ते गरम मसाला पावडर घातलेली आहे. आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण वांग्याच्या मधोमध आपल्याला हा मसाला भरायचा आहे. भरपूर असा मसाला भरायचा आहे, प्रेस करून चांगला दाबून भरायचा आहे.
तर खारं वांग्यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर करायचा नसतो, हिरवी मिरचीचा वापर करायचा. खूप छान चविष्ट लागते वांग्याची भाजी अशी. अगदी थोड्या पाण्याचा वापर करून इथे आपण रबरबीत अशी भाजी बनवणार आहोत वांग्याची. तर इथे अशा पद्धतीने सर्व वांगी भरून झालेली आहेत आणि थोडंसं इथे सारण राहिलेलं आहे, म्हणजे मसाला राहिलेला आहे, तेही आपण भाजी बनवताना घालणार आहोत. तर इथे मी तेल घातलेलं आहे आणि इथे मोहरी घालूया. तर जिरे आपण वाटणामध्ये घातलेले होते त्यामुळे इथे जिरे वापरायचे नाहीत. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे, मोहरी घालायची आहे. आता हे कढीपत्ता आणि तडतडली की मोहरी आपण यामध्ये आता आपण भरलेली वांगी घालूया. तर स्टफिंग छान भरलेलं आहे आणि जे आपले सारण थोडंसं राहिलेलं होतं मसाला तेही आता वरतून आपण वांग्यावरती घालायचं आहे. तर आता आपण अर्धा मिनिट चांगली वांग्याच्या फोडी ह्या चांगल्या परतून घेऊया तेलामध्ये. खूप छान मस्त चविष्ट लागतात अशी वांगी परतल्यामुळे तेलामध्ये. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे वांगी शिजण्यापुरतं. एकदम रबरबीत आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण इथे वांगी परतून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण बनवलेलं होतं त्यामध्ये पाणी घालून आपण इथे घातलेलं आहे. आता पाणी थोडंसं घातलेलं आहे, तर आता थोडंसं वरती चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे वरतून ही वांग्याची टेस्ट खूप छान येते. म्हणून आपण मिश्रणामध्ये जर घातलेलं होतं मसाल्यामध्ये मीठ, तरी पण मी वरतून थोडंसं घातलेलं आहे. तर आता हे पाणी घालून झालेलं आहे, मीठ घालून झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटामध्ये ही वांगी लगेचच शिजतात. तर खूप छान वांगं ही शिजलेलं आहे आणि अगदी रबरबीत अशा पद्धतीने ही भाजी बनलेली आहे. आणि जास्त पण वांगं शिजवायचं नाही, थोडंसं कच्चं ठेवायचं आहे, तेव्हाच खाऱ्या वांग्याला खूप छान चव येते. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर ही वांग्याची भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी गरम गरम किंवा बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत ही मस्त अशी चमचमीत खाऱ्या वांग्याची भाजी खाऊ शकता. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर खाऱ्या वांग्याचा कलरही किती छान झालेला आहे आणि एकदम मस्त मसाला झालेला आहे, अगदी रबरबीत पण प्रमाणे. तर मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी आपली तयार आहे आणि घरच्या वाटणामध्ये घरच्या साहित्यामध्ये बनलेली आहे. आणि वांगे निवडताना तुम्ही अशा पद्धतीने निवडा की जेणेकरून त्याची चव मस्त अशी लागली पाहिजे. तर जांभळ्या कलरची वांगी असतात ती शक्यतो तुम्ही घेऊ नका, अशा पद्धतीने वांगी निवडा आणि मस्त अशी चमचमीत खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्ही बनवा. आणि तुम्ही ही वांग्याची चमचमीत भाजी बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. अगदी साधी आणि सोपी आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहेत आणि खूप काही साहित्य लागत नाही, मोजक्या साहित्यामध्ये बनतात. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.